अवॉर्ड मिळेल नाही मिळेल ते नाही माहीत, पण आम्ही नॉमिनेशन्समध्ये इतके हॅपी झालो आहे.
खरं तर सगळी नामांकन मिळाली,
सगळी
सगळी नावं,
सगळी
नामांकन, सगळी,
सगळी सगळी.
सगळी नामांकन, सगळी.
बाल कलाकारपासून एव्हरीथिंग.
तर आपण तेव्हा काम केलेलं असतं आणि नंतर त्याची जी पावती मिळते ती ती हे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झीच्या रेड कार्पेटवर कलाकारांनी एंट्री मारली आणि सुंदर दिसतंय सगळेजण, खूप छान दिसतंय. काय सांगाल, कसे आहात?
Thank you, thank you.
Thank you. आम्ही मजेत, खूप मजेत.
तू कशी आहेस?
मी छान आहे, पण मला असं वाटतं इथे जास्त मजा सध्या सुरू आहे. चित्रपट इथे हाऊसफुलवर हाऊसफुल सुरू आहे आणि मालिकेला इतकं प्रेम मिळतंय. सो इथून सुरुवात करते, कसं वाटतंय?
आणि तुझ्या व्हिडिओला पण आम्ही व्हिडिओ केला होता याच चॅनलवरती, त्याला खूप सारे व्ह्यूज मिळाले.
करेक्ट.
सो मला हे सांग की आत्ता काय फिलिंग्स आणि कसं वाटतंय?
काय सांगता येत नाही, काय म्हणजे काहीच नाही बोलायला खरं तर. हे लोकांचं प्रेम आहे आणि खरं तर आपण तेव्हा काम केलेलं असतं आणि नंतर त्याची जी पावती मिळते ती ती हे.
येस, मला सांगा की एवढ्या सुंदर दोघी जणी बाजूला असल्यावर कॉम्प्लिमेंट नावाची गोष्ट याने दिली आहे की नाही अजून?
हो, अगदीच पहिली रिॲक्शन मिळाली आहे कॉम्प्लिमेंट त्याची आम्हाला.
दिली दिली.
काय मिळाली?
खूप सुंदर दिसते भाग्या.
जगातली गोड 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 मुलगी आहेस तू.
वा, तुला मिळाले
ऑफकोर्स मला कालच मिळालं.
कालच?
कालच जेव्हा मी काय काय करत होतो, मी ट्रायल करत होतो
ट्रायल करत होता.
म्हणजे इथे अशी सुरुवात ट्रायल पासून झाली आहे.
तेव्हाच. करेक्ट, टक्सिडो हा ड्रेस कोड होता आमचा. So this is tuxedo. So म्हणून हा, त्यामुळे तर खूपच.
येस, मला दोघे सांगा की हा लुक कसा डिसाईड केलाय दोघींनी मिळून, तरी सजेशन देऊन कशा पद्धतीने?
तारा माझे असं कॅरेक्टर आहे की ती साड्याने बनवलेले गाऊन घालते. सो मी त्याच लुकमध्ये आली आहे and I wanted to be in this look.
हो, म्हणजे जेव्हा कळलेलं की गाऊन आणि टक्सिडो असणार आहे, तेव्हाच ती मला म्हणाली होती की मला साडीचा गाऊन हवा आहे, पैठणीचा गाऊन हवा आहे. आणि काल रात्रीपर्यंत असं होतं की नाही जाऊ दे, मी नॉर्मल बॉडीकॉन गाऊन घालेन, कोणता तरी असं काहीतरी घालेन, बट यश is, तिला जे हवं होतं ते मिळालंय.
काहीतरी घडलं आणि
वा, पण तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मालिकेला इतकं प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिल्यावर किती नामांकन मिळाली आणि कोणती कोणती मिळाली?
सगळी नामांकन मिळाली,
सगळी ना,
सगळी नामांकन,
सगळी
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 सगळी,
सगळी नामांकन,
सगळी
बाल कलाकारपासून एव्हरीथिंग एव्हरीथिंग,
सगळी
किती अवॉर्ड घरी न्यायचे असं ठरवलं आता?
सगळे
सगळे
सगळे.
बुक करून ठेवलेत?
बुक करून ठेवले सगळे. नाही, बुक नाही, म्हणजे बुक त्यांनी
कन्फर्म आहे.
बुक नाही केलं.
केलेत, बुक त्यांनी केलेत.
हा,
येस, प्रेक्षकांचे इतकं साथ मिळतं आणि मला असं वाटतं झीवरचं हे तुमचं दुसरं रेड कार्पेट वगैरे दुसऱ्या वर्षाचं असेल ना?
दुसरं
दुसरं, बट नॉमिनेशन पहिल्यांदा मिळाले.
हा, तेव्हा आमची नुकतीच मालिका सुरू झाली होती
वा,
हो.
जेव्हा ZMA होतं, झी मराठी अवॉर्ड. सो तेव्हा आम्हाला जास्त नॉमिनेशन नव्हतेच. सो या वेळेला
म्हणजे मला सांगा हे आता नॉमिनेशनचं रेड कार्पेट किती एन्जॉय करताय?
खूप एन्जॉय करते खरं तर, कारण आता अवॉर्ड मिळेल नाही मिळेल ते नाही माहीत, पण आम्ही नॉमिनेशन्समध्ये इतके हॅपी झालो आहे आणि एक्सायटेड आहोत. उद्या पार्टी आहे, मग त्याच्यानंतर अवॉर्ड्स आहेत आणि ऑब्व्हियसली नवीन नवीन काहीतरी छान छान कपडे घालून आम्ही रेड कार्पेट रॉक करणार आहोत.
येस, आता मी एक छोटासा गेम खेळते, wrong answers only. So wrong answer द्यायचे फक्त. येस, नाव काय?
झाड.
मालिकेचं नाव काय?
रात्रीच खेळ चालेल.
ओके. तुझं फेवरेट या दोघांमध्ये को आर्टिस्ट असतो ना, तो कोण आहे?
गुरु.
Guru. <laughs> But no, I like also. I like him also.
मला एक सांगा की आणखी तुमचं एज काय आहे?
60 years old.
16 वर्षाचा आहे मी आता, 16 you know.
50?
50.
50. Fine.
को आर्टिस्टची नावं सांगा मला.
Tara.
ती
Prapti.
Madhuri Dixit, Aishwarya Rai.
Wow.
तुला तारा का म्हणाले? Sorry.
मला तारा म्हणाली.
Anjali आणि राहुल.
शाहरुख,
हा, अंजली आणि राहुल.
राहुल.
सो इथे आता मला असं वाटतं चित्रपट निघतील direct. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.